चातगाव येथे 35व्या पोलीस स्टेशनचे उद्घाटन, कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत. गडचिरोली जिल्ह्याच्या सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आले. धानोरा तालुक्यातील पेंढरी कॅम्प कारवाफा अंतर्गत असलेल्या पोलीस मदत केंद्र चातगाव यास आता पूर्णवेळ पोलीस स्टेशन म्हणून शासनाची अधिकृत मान्यता मिळाली आहे. गृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्या दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये या पोलीस स्टेशन निर्मितीस मान्यता मिळाली. या निर्णयामुळे गडचिरोली पोलीस दलाअंतर्गत 35व्या पोलीस स्टेशनची निर्मिती झाली आहे. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक गडचिरोली नीलोत्पल यांच्या हस्ते या नवीन पोलीस स्टेशन चातगावचं उद्घाटन पार पडले. तर गुन्हेगारीवर नियंत्रण आणि नागरिकांना तात्काळ मदत. 2010 साली चातगाव येथे पोलीस मदत केंद्राची निर्मिती करण्यात आली होती. आता पोलीस स्टेशनमध्ये रूपांतर झाल्यानंतर या अंतर्गत 26 गावे जोडली जाणार आहेत. यामुळे सदर भागातील नागरिकांना तात्काळ मदत व सुरक्षा उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांचे मार्गदर्शन. उद्घाटनानंतर पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी पोलीस स्टेशन चातगाव अंतर्गत सुरक्षा गार्ड, पोलीस अधिकारी व अंमलदारांचे बॅरेक, SRPF अंमलदार बॅरेक इत्यादींची पाहणी केली. यावेळी उपस्थित अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करताना निलोत्पल म्हणाले की पोलीस मदत केंद्र चातगावचे पोलीस स्टेशनमध्ये रूपांतरण झाल्याने नागरिकांना मदत मिळणे, तक्रार नोंदवणे सोपे होणार आहे. त्यांनी सर्व अधिकारी व अंमलदार यांना CCTNS, E साक्ष व नवीन कायद्यांच्या कौशल्याने वापर करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं आणि नागरिकांसोबत सामंजस्यपूर्ण वागणूक ठेवून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे निर्देश दिले. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन गोकुल राजजी, उपविभागीय पोलीस अधिकारी पेंढरी कॅम्प कारवाफा श्री जगदीश पांडे, पोलीस स्टेशन चातगावचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक चैतन्य काटकर आणि इतर अधिकारी तसेच अंमलदार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस स्टेशन चातगावचे प्रभारी अधिकारी चैतन्य काटकर व त्यांच्या सहकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.